श्री शिवाय नमस्तुभ्यम श्री स्वामी समर्थ बघतो नमस्कार बघतो दोन हजार पंचवीस मध्ये श्रावण कधी सुरू होतोय या वर्षी किती श्रावणी सोमवार राहते श्रावणाची समाप्ती कधी होई आणि श्रावणी सोमवारच्या व्रताची पाळणूक कशी करावी व्रतामध्ये कोणत्या वस्तू खाता कामा नयेत आणि एक असा उपाय मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे ज्याने तुमच्यावरील बोहिनाथांच्या कृपेमुळे तुमच्या सात पिढ्यांच्या परेशानींच्या बाधा समाप्त होती जाणून घ्या हे सर्व काही या व्हिडिओच्या माहितीमध्ये बघतो तुमच्या आयुष्यातील कमीत कमी केवळ पाच ते दहा मिनिटांचा वेळ तुम्ही या व्हिडिओसाठी द्या मी तुम्हाला वचन देतो की तुम्हाला श्री शिवशंकर महादेवांची कृपा प्राप्त होईल भक्त जर तुम्ही खरेच हिंदू देवी देवतांना मानता तर या व्हिडिओच्या माहितीला पूर्ण दृढ श्रद्धा भावनेने पहा आणि कमेंट्स बॉक्समध्ये हर हर महादेव टाईप करण्यास मात्र विसरू नका तुमच्या सर्व मनोकामनांना श्री शिवशंकर महादेव अवश्य पूर्ण करते भक्त श्रावणाचा महिना शिवभक्तांसाठी खुशी व सुख समृद्धीच्या प्रसन्न वातावरणाचे झळ घेऊन येतो हाच तो महिना आहे ज्याची महादेवांचे भक्त खूप उत्सुकतेने वाट पाहत असतात श्रावणाचा महिना एवढा पवित्र असतो की ज्याचा तुम्ही अंदाज सुद्धा लावू शकत नाही आणि एवढेच नव्हे तर वैज्ञानिकांचे असे मान्य आहे की प्रकृती आपापसांमध्ये आप बोलत असते आणि वातावरण सुगंधित होऊन हिरव्यागार हरियल्याची उत्पत्ती होते आणि नवी नवीन बीजे उकून येतात पक्ष्यांचा चिवचिवाट मधुर संगीतामध्ये बदलून जातो आणि या ऋतूमध्ये स्वयं नैसर्गिक प्रकृती साक्षात महादेवांचे स्वागत करते बघतो तुम्हाला सांगू इच्छितोय श्रावण सोमवारचे व्रत जो पण पुरुष अथवा महिला करते तर ती व्यक्ती साक्षात श्री भोलेनाथांची सर्वात अधिक प्रिय बनून जाते अशा व्यक्तीला श्री शिवशंकर भोलेबाबा आपल्या शरणामध्ये घेतात आणि त्याच्यावर आपल्या कृपेचा पूर्ण वर्षभर बर, भरभरून वर्षाव करीत राहतात पुढे अशा व्यक्तीस त्याच्या जीवन काळात कमी भासत नाही बघतो श्रावणामध्ये भगवान शिवशंकर महादेव या भूतलावर येऊन आपल्या प्रत्येक भक्ताच्या घरामध्ये स्वयं जागृत अवस्थेत वास करतात आणि त्यांच्या सच्च्या भक्तीने प्रसन्न होऊन संपूर्ण घरास धनधान्याने भरून राहण्याचा शाश्वत सिद्धिदायी आशीर्वाद प्रदान करतात भक्त श्रावणाचा प्रत्येक दिवस खूपच शुभ मानला जातो प्रत्येक दिवस पवित्र असतो दर दिवशी भगवान शिवजींची पूजा केली जाते परंतु सोमवारच्या दिवसाचे महत्व हे काही वेगळेच असतो पवित्र आणि शुभ दिवस असतो हा सोमवारचा दिवस या दिवशी व्रतदारी व्रत ठेवून संपूर्ण फळांची प्राप्ती करतात आणि दुसऱ्या दिवशी श्रावणाच्या महिन्यामध्ये पुन्हा सोमवारचा दिवस येण्याची वाट पाहतात ज्याने की श्रावणामध्ये आपण पुन्हा एकदा संपूर्ण व्रताची पाळणू आणि फळांची प्राप्ती करू शकू बघतो आपण सांगू इच्छितो या वर्षी श्रावणाचा महिना दोन हजार पंचवीस अठ्ठावीस जुलै सोमवारच्या दिवशी सुरू होईल श्रावणाची समाप्ती अठरा ऑगस्टलाच होईल बघतो आता जाणून घेऊयात की या वर्षीच्या श्रावणाच्या पवित्र पावन पर्वामध्ये किती सोमवार असणार आहे आणि तुम्हाला किती व्रत उपवास ठेवायचे आहे तर पहा श्रावण महिन्याच्या पहिल्या श्रावणी सोमवारचे गत अठ्ठावीस जुलैला आहे दुसरा श्रावणी सोमवार चार ऑगस्टला आहे श्रावणाचा तिसरा सोमवार अकरा ऑगस्टला आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारचे व्रत अठरा ऑगस्टला राहील बघतो अशामध्ये एकंदरीत या वर्षाचे चार श्रावणी सोमवार असणार आहे आणि शेवटी तेवीस ऑगस्टला अमावस्याच्या दिवशी श्रावणाचे पवित्र पावन पर्व समाप्त होईल बघतो अशातच आपण हे जाणून घेऊया श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये कोणती चूक करता कामा नाही जेणेकरून श्री शिवशंकर महादेव नाराज होऊ नये आणि श्रावण व्रतामध्ये तर हे फळ कधी तुम्ही खाऊच नका नाहीतर भगवान भोलेबाबा आपल्यावर क्रोधित होऊ शकतात तुमचे पवित्र व्रत मोडले जाऊ शकते यातर या मग इथे हे जाणून घेऊया का काही अशा सावधानता आहेत ज्यांना श्रावणामध्ये कधी करता कामा नये बघतो नंबर एक शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे की व्रतधारकाने उदार उसने मागून फळ आदींना खाता कामा नये याने पाप लागते आणि व्रत अपूर्ण राहते सोमवारचे व्रत असो किंवा मग अन्य कोणतेही व्रत कान असो शेजारींकडून मागूनही व्रत आदीमध्ये फळे वगैरे कधी खाता कामा नये व्रतामध्ये उधार मागून खाल्ल्याने त्या व्यक्तीचे व्रत उष्टावले जाते आणि मोडले जाते भगवंताच्या शरणामध्ये आल्यानंतर व्यक्तीने खोटे बोलता का म्हणे कर्ज घेता का म्हणे चुगली अधिक करू नये जर कोणी स्वतःहून तुम्हाला व्रतामध्ये काही खाण्यासाठी देतो तर तुम्ही त्यास खाऊ शकता परंतु व्रतामध्ये कमीत कमी, -कमी उधार उसने मागून तरी खाता का म्हणे याने पाप लागते आणि त्या व्यक्तीची पवित्रता पावते बघतो नंबर दो सोमवारचे व्रत असो अथवा श्रावणाचे व्रत असो तुम्हाला नाशपाती फळ म्हणजेच पेर हे फळ खायचे नाही तर या फळाचे नाव नाश म्हणजेच नाश करणारे असते त्यामुळे या फळास या व्रतामध्ये खाता कामा नये व्रत आदींना सोडून तुम्ही यास कोणत्या अन्य दिवशी जरूर खाऊ शकता परंतु ज्या दिवशी तुमचे व्रत असे त्या दिवशी या नाशपाती फळाचे सेवन करता कामा नये आणि कोणत्याही देवी देवतेसही हे नाशपाती फळ कधी अर्पण करता कामा नये बघतो नंबर तीन कुट्टू किंवा शिंगाड्याचे पीठ फक्त कुट्टू किंवा शिंगाड्याचे पीठ खाल्ल्यानेही तुमचे व्रत मोडू शकते तुम्हाला इथे मी सांगू इच्छितो बऱ्याच कालाधी वसूंचे तसेच पळून ठेवलेले पीठ तुमचे व्रत खंडित करू शकते वास्तविकपणे पाण्यात जाल तर जुन्या ठेवलेल्या पीठामध्ये आपल्या डोळ्यांनाही दिसून न येण्यापर्यंत अगदी लहान कीड जीवजंतू लागतात आणि असे पीठ खाल्ल्याने वास्तवात तुम्ही कळत नकळत मांसाहाराचे सेवन करता आणि व्रतामध्ये खाणे घोर पापासमान मानले गेलेले आहे त्यामुळे व्रतामध्ये नेहमी ताजे पीठच वापरावे व्रतामध्ये नेहमी शुद्धता पाळली पाहिजे त्यामुळे असे पीठ कधी वापरता कामा नाही श्रावणाचा महिना खूपच पवित्र मानला गेलेला आहे त्यामुळे या पाच वस्तू भगवान श्री शिवशंकरांजवळ कधीच ठेवू नका या तर मग जाणून घेऊया बघतो नंबर एक ज्या ठिकाणी शिवलिंग अथवा शिवजींची कोणती प्रतिमा ठेवलेली असे तर तिथे कधीही चुकून सुद्धा चप्पल शूज वगैरे घालून जाता कामा नये विचार करा जेव्हा कोणी तुमच्या घरात खोली चप्पल घालून प्रवेश करतो तर तुम्हाला किती राग येतो आणि याच कारणामुळे महादेव सुद्धा तुमच्यावर नाराज होतात आणि तुम्हाला मिळणारे पण नष्ट होऊन जाते त्यामुळे मंदिरामध्ये नेहमी उघड्या पायांनीच प्रवेश केला पाहिजे कारण की चांबड्याची चप्पल कायम अशुद्धच असते याने दैविक शक्ती नाराज होते बघतो नंबर दो वास्तविकपणे महिलांना मासिक पाळी येते आणि काही महिला याबद्दल कुणालाही काहीच कल्पना न देता पूजापाठ करतात जे की शास्त्रांमध्ये वर्जित मानले गेलेले आहे अशा वेळी महिलांनी सर्व काही जाणत असूनही अंजान बंत कामाले जर तुम्हाला मासिक पाळी आली आहे तर घरामध्ये असलेल्या मंदिराच्या आजूबाजूस अथवा बाहेर बनलेल्या कोणत्याही मंदिरामध्ये प्रवेश करता कामा नये याने देवशक्ती तुमच्यावर नाराज होऊन तुमच्यावर क्रोदी होऊ शकते अशा वेळेस शिवलिंगाला स्पर्श करण्यास पापासमन मानले गेलेले आहे जरा विचार करा अशा अवस्थेत महिलेला वाईट वाटते तर दैविक शक्तीलाही किती वाईट वाटते त्यामुळे महिलांनी अशा अवस्थेमध्ये तीर्थयात्रा घरामध्ये पूजापाठ देवी देवतांच्या प्रतिमेला स्पर्श करणे तसेच तुळशीलाही पाणी घालता कामा नये तुळशीचे रोप सुद्धा सुकून जाते आणि जेव्हा दैविक शक्ती नाराज होतात तर सहज शक्य आहे की घरामध्ये गरिबी कंगाजी भांडण क्लेशकल होऊ लागतात त्यामुळे असे तुम्ही कधीच करू नका बघतो नंबर तीन शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे जिथे शिवलिंग असते तर तिथे सर्व शक्तीया सक्रिय कार्यान्वित असतात घरामध्ये शिवलिंग असेल तर तो व्यक्ती महादेवांची कृपा सदैव प्राप्त करीत राहतो वास्तुशास्त्राच्या अनुसार शिवलिंगातून प्रत्येक क्षणोक्षणी ऊर्जेचा संचार होत राहतो त्यामुळे शिवलिंगावर जलदारा कायम होत राहिली पाहिजे जी ऊर्जेला शांत ठेवते काही लोक आपल्या घरामध्ये शिवलिंग तर ठेवतातच परंतु ते एका आठवड्याच्या नंतर त्यावर जलदारा वाहतात जे की अजिबात चांगले मानले जात नाही जर तुम्ही वेळोवेळी जल अर्पण करू शकत नसाल तर तुम्ही हे शिवलिंग घरामध्ये कधीच स्थापित करू नका कारण की असे गरुड पुराणामध्ये वर्णन आहे याने तुम्हाला उलट नुकसान होते बघतो नंबर चार शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे की तुळशी आणि महादेवांचे वैर मानले गेलेले आहे याच कारणामुळे तुळशीमध्ये शिवलिंग आणि श्री गणेच्या प्रतिमेला ठेवले जात नाही आपल्यापैकी बरीचशी लोक कळत न कळत तुळशीमध्ये शिवलिंगाला ठेवून देतात आणि घरामध्ये परेशानींच्या बाधा येण्यास सुरुवात होऊन जाते याने महाशक्ती या क्रोधित होऊन जातात शिवलिंगावर तुळशीपत्रही वाहता कामा नाही तुळशीमध्ये आणि शिवलिंगामध्ये काही अंतर हे असलेच पाहिजे बघतो नंबर पाच घराचे मंदिर अथवा बाहेरचे मंदिर कोणत्याही मंदिरामध्ये अशा व्यक्तीने प्रवेश करता कामा नये ज्याने स्त्री संघ अर्थात शारीरिक संभोग केलेला असे किंवा त्याने मास्क खाल्लेले असे खास करून श्रावणात जर तुम्ही शारीरिक रूपाने घाण व अपवित्र असाल तर मंदिरामध्ये दे अथवा त्याच्या आजूबाजूसुद्धा जाता कामा नये घराच्या बनलेल्या मंदिरामध्ये काही कपडा आधी पसरवून ठेवला पाहिजे जर तुम्ही असे करता तर भगवान शिव तुमच्यावर नाराज होता आणि भयंकर कुळोधित सुद्धा होता शास्त्रांमध्ये यास घोरपाप मानले गेले आहे याने व्यक्ती नरकात जातो अशा दुष्ट स्वभावास मनुष्याच्या बर्बादीच्या कारक मानले गेलेले आहे असे करू नका भगवंताच्या समोर कायम स्वच्छ स्नान वगैरे करून मन पवित्र करूनच गेले पाहिजे याने सर्व सक्रिय शक्ती तुमच्यावर प्रसन्न राहतात बघतो श्रावणाच्या पवित्र पावन महिन्यामध्ये असे बेलपत्र कधीच अर्पण करू नका खूपच अशुभ मानले जाते बघतो पौराणिक मान्यतांच्या अनुसार बेलपत्र अर्पण केल्याने भगवान श्री शिवजींचे मस्तक्षित राहते थंड राहते बेलपत्राने महादेव शिवशंकरांची पूजा केल्याने घरातून दरिद्रता दूर होते आणि तो व्यक्ती सौभाग्यशाली बनतो याने श्री हनुमान महाराजही अत्यंत प्रसन्न होतात कारण की ते शिवजींचे अवतार आहेत आणि या फारच कमी कोणी जाणत असे बघतो आधी तुम्ही हे जाणून घ्या की बेलपत्राचा उपयोग आणि याचे लाभ कशा प्रकारे मिळतात बघतो नंबर एक तिन्ही लोकांमध्ये जेवढी कोण तीर्थस्थळे प्रसिद्ध आहे ते सर्व तीर्थस्थळे बेलपत्राच्या मूळ भागामध्ये स्थित असल्याचे मानले जाते आणि याविषयी कदाचितच कुणी जाणत असती बघतो नंबर दोन जर बेलपत्राचा वृक्ष घराच्या मध्यभागी अथवा पूर्व दिशेला लावलेला असेल तर त्या घरामध्ये धन दाडण्याची कधीच कमी होत नाही आणि परिजन राहतात नंबर जो व्यक्ती बेलाच्या वृक्षाच्या मूळ भागाची गंधक पुष्प अक्षदा आदींनी पूजा अर्चना करतो त्यास मृत्यूनंतर शिवडोकाची प्राप्ती होती बघतो आता जाणून घेऊयात बेलपत्राशी संबंधित असलेल्या काही खास गोष्टींच्या विषयांच्या बाबतीत चतुर्थी अष्टमी नवमी चतुर्दशी अमाश्यासारख्या तिथींना संक्रांती आणि सोमवारच्या दिवशी बेलपत्रास कामा नये एक दिवस आधीच बेलपत्र तोडून ठेवावी फक्त तो आपण सांगू इच्छितोय की बेलपत्रे कधी अशुद्ध असत नाही जर तुम्हाला पूजेसाठी बेलपत्र मिळत नाहीत तर तुम्ही कुणा दुसऱ्यांकडून अर्पण केलेल्या बेलपत्रांना स्वच्छ धुवून घेऊन भगवान महादेवांना अर्पण करू शकता असे शास्त्रात वर्णन आहे यात कोणतेच नुकसान नाहीये बघतो बघतो बेलपत्रामध्ये पूर्णतः तीन पाने असणे आवश्यक आहे फाटलेले छिद्र पडलेल्या पानांचे असे खंडित बेलपत्र भगवान महादेवांना कधी चुकून सुद्धा अर्पण करू नका असे खंडित बेलपत्र अर्पण करण्यास महादेवांचा अपमान मानला जातो आणि त्या बेलपत्राचा सुद्धा अपमान मानला जातो कारण की बघतो यामागेही एक पौराणिक कथा आहे जेव्हा महादेव शिवशेखरांनी श्री गणरायांचे मस्तक धडापासून खंडित केले होते तेव्हापासूनच श्री भोलेनाथांनी संकल्प घेतला होता की कधीही कोणी मला कोणतीच खंडित वस्तू वाहू नये आणि अर्पणही करू नये आणि मग तेव्हापासूनच श्री महादेवांना कोणतीच खंडित वस्तू अर्पण केली जात नाही मग जरी ते बेलपत्र असो अथवा कोणते पोल पुष्प असो त्यामुळे त्या बेलपत्राची पाने ही अगदी स्वच्छ असले पाहिजे भक्त श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये जर कोणा व्यक्तीला हे पाच संकेत मिळतात तर याने हे माहीत पडते की महादेव तुमच्या भक्तीने अतिप्रसन्न आहेत आणि तुम्हाला महादनी बनण्यापासून कोणीच अडवू शकणार नाही या तर मग जाणून घेऊया बघतो नंबर एक श्रावणात बैलाचे घराच्या दरवाजा येणे बघतो नंदी महाराज महादेव शिवशंकरांचे वाहन आहे नंदीला भगवान शिवशंकरांचा द्वारपालही सांगण्यात आलेले आहे नंदी महाराजांना आणि ज्ञानाचे प्रतीक मानले आहे शिवजींच्या मंदिराच्या बाहेर कायम नंदी महाराज, महाराज विराजमान राहतात परंतु जर श्रावणाच्या या पवित्र महिन्यामध्ये अचानकपणे नंदी महाराज तुमच्या घराच्या दरवाजा देतात आणि तुमच्या दरवाजाच्या चौकटीला उंबरट्यावर शिंगाने स्पर्श करू लागले तर तुम्ही हे समजून गेले पाहिजे की साक्षात महादेव शिवशंकर तुमच्या घरी येणार आहे आणि हा एक अत्यंत शुभ संकेत आहे महाकाल महाराज तुमच्या भक्तीने खूपच प्रसन्न आहे आणि तुमच्या घरी खुशी सुख समृद्धी येणारी आहे तुम्हाला धनवान बनण्यापासून कोणीच अडवू शकत नाही परंतु हा हे लक्षात असू द्या की नंदी महाराजांना तिळा लावून गोड पदार्थांचा भोग प्रसाद अवश्य भरवा बघतो नंबर दो श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये तुमच्या स्वप्नामध्ये अचानकपणे शिवलिंग दिसून येते अर्थात भगवान शिवशंकर दिसून येतात तर यास तुम्ही असे समजले पाहिजे की आता तुमच्या जीवनातील सर्व परिषदेंच्या बादांचा अंत खूपच लवकर होईल भगवान शिवशंकर तुमच्या भक्ती आराधनेने खूपच प्रसन्न आहे अशा वेळी करून हे लक्षात असू द्या की तुमच्या भक्तीमध्ये कोणतीच कमी येता कामान आहे बघतो नंबर ती शास्त्रांच्या अनुसार मानले गेलेले आहे की निलकंठ पक्षी महादेव शिवजींचा प्रतीक आहे जर श्रावणाच्या महिन्यामध्ये नीलकंठ पक्षी तुमच्या घराच्या छतावर येऊन बसतो तर या चुकून सुद्धा पळवून लावू नका कारण की यास महादेव शिवजींचे प्रतीक मानले गेलेले आहे अशा वेळी तुम्ही खुश झाले पाहिजेत कारण की महादेव तुमच्या भक्तीने खूपच प्रसन्न आहे शास्त्रांमध्ये सांगण्यात आलेले आहे निळकंठ पक्षी जर मनुष्याच्या घरावर येऊन बसतो तर आता तुमचे वाईट दिवस संपणार आहे असे सांगण्यात येते प्रभू श्रीरामजींनीही या पक्षाचे दर्शन केल्याच्या नंतरच शक्ती रावणावर विजय प्राप्त केला होता बघतो नंबर चार श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये अचानकपणे घरामध्ये काळा सर्प आढळून आला तर यास खूप शुभ मानण्यात आलेले आहे यास अजिबात नका हा साक्षात महादेव घरात येण्याचा संकेत आहे ज्यांच्या भक्तीने महादेव प्रसन्न होतात तेव्हा महादेव कोणत्या खास वेळेस आपले दर्शन देतात आणि तिथेच स्वप्नामध्ये खास करून कोणत्या मंदिरामध्ये नागनागिनीच्या जोडीचे दर्शन होते तर हे खूपच शुभ मानले गेले आहे हे घरामध्ये महादेवांचे आगमन झाल्याचे संकेत आहे आता तुम्ही अगदी निश्चिंत राहा तुम्हाला आता आनंदी राहण्याची आवश्यकता आहे बघतो आता जाणून घेऊयात श्रावणाच्या पवित्र वेळेमध्ये घरात अथवा मंदिरामध्ये का वाजवली जातो काळी का वाजवली जातं याचे रहस्यमय कारण काय आहे तर पुराणांमध्ये वर्णन आहे गरुड पुराण कथा शिव महापुराण कथा आणि विष्णू पुराण कथा सांगते की जेव्हा तुम्ही मंदिरामध्ये जाता मात्र घंडानात केल्याने जेवढे पण या भूमीवर तीर्थ अस्तित्वात आहे जे एवढे साधक तपस्वी साधना जपतप करत राहत असतात जेवढ्या पवित्र नारी शक्ती ते अस्तित्वाचे पालन करत असतात जेवढी पण दानकर्मी होत असतात ज्यावेळी तुम्ही घंटाचा नाद केलेला आहे त्या क्षणी त्या सर्व पुण्यकर्मांची फळ तुमच्या खात्यात येतात तसेच शिवमंदिरात जाऊ टाळ्यांचा आवाज केला जातो शिवमंदिरात टाळी का वाजवली जातो मंदिरामध्ये जेवढे पण बसलेले असती जे भजन करत असती जे साधना करत आहे अभिषेक करत आहे पूजापाठ करत आहे तर तीन वेळा टाळी वाजवल्याने त्यांचे सर्वच्या सर्व पुण्य आपल्या खात्यामध्ये येते आपल्याकडे खेचले जाते आपले भाग्य प्रबळ बनते तसेच घरामध्येही घंटीचा नाद अवश्य करा त्यामुळे तुम्हालाही हे माहीतच असे की घरातील गरुव घंटीही लहान मुलांच्या हातात दिली जात नाही आणि तुम्हाला ही विनंती आहे की जेव्हा तुम्ही मंदिरात जाल तेव्हा अगदी प्रेमाने हळूवार घंटा वाजवावी असे नाही की तुम्ही वाजवतच राहावी सतत वाजवत जावी एकदाच घंटी वाजवणे उत्तम आहे मंदिराचे पट बंद केलेले असतील तर घंटा वाजवू नये तुम्हाला दोष लागतो भगवान जर आराम करत असतील तर अशावेळी घंटी वाजवणे घोर समान मानले जाते आजही ज्या मंदिरात पुजारी आहे साधू आहे पंडित आहे आणि जर मंदिर बंद केले जाते तर त्यावेळी मंदिराच्या घंटीला रस्सीने बांधून ठेवले जाते पुराणांच्या अनुसार सांगण्यात येते की जर भगवान नेत्रा अवस्थेत असती आराम करत असतील अथवा मंदिराचे पट बंद असतील काही वेळेसाठी मंदिराचे पट बंद ठेवलेले असतील आणि जर घंटीचा नाद केला जातो तर असे सांगण्यात येते अशा व्यक्तीस अकरा ब्राह्मणांचे भोके राहण्याचा दोष लागतो मंदिरात सूचना लिहिलेल्या असती आणि तुम्ही त्यांना वाचताही आणि तुम्ही मंदिरात फार लांबूनही येता आणि विचार करता की मी तर घंटी वाजवीनच आणि घंटा वाजवता तर असे केल्याने तुम्हाला कित्येक लोकांचा बुके राहण्याचा दोष लागतो त्यामुळे घंटी वाजवण्याची सर्वात शुभ वेळ सांगण्यात येते की पहाटे चार वाजल्यापासून ते सकाळी अकरा वाजेपर्यंत ही वेळ अत्यंत दुर्लभ आणि मंगळकारी मानली जाते आणि सायंकाळच्या वेळी सहा वाजल्यानंतर रात्री अकरा वाजण्याआधीपर्यंत पूजापाठ करणे तसेच घंटी वाजवली पाहिजे रात्री बारा नंतर देवी देवता विश्राम अवस्थेत असतात अशा वेळी गंडी वाजवणे पापा समान आहे याने तुम्ही तुमच्या पुण्यांना नष्ट करू शकता बघतो एक शेवटचा असा उपाय आहे ज्याला जर तुम्ही करता तर दुनियेतील कोणतीच ताकद तुम्हाला करोडपती महादन्वन बनण्यापासून अडवू शकणार नाही त्यामुळे जरूर करा हा उपाय बघतो पवित्र श्रावण महिना वर्षातून वारंवार येत नाही आणि यावेळेत महादेव शिवशंकर सक्रिय अवस्थेमध्ये असतात जे मागाल ती मनोकामना अवश्य पूर्ण होती आज मी तुम्हाला सांगणार आहे मात्र काहीच वेळ तुमच्या जीवनातून कर्जाचे बोजे कायमचे उतरून जाईल उतर तर तुम्ही माझ्या स्वामी सेवा चॅनलला अनसब्स्क्राईब करू शकता मी तुम्हाला प्रॉपर लिहून देऊ शकतो की फक्त काहीच दिवसांमध्ये या उपायाने तुमच्यावरील सर्व कर्ज त्वरित उतरून जाईल घरातील अनेक प्रकारच्या परेशानींच्या बाधा ग्रहक्लेश नवरा बायकोंतील भांडल राहूदोष शनिदोष मंगळ दोष पितृदोष भयंकर कालसर्पदोष नजरदोष किंवा वर्षानुवर्षांची जर कोणाची बत्तीशी लाभलेली असेल काळी जादू टोना क्रिया जर तुमच्या जीवनामध्ये कोणी करून ठेवलेली असेल तर ती केवळ मात्र या उपायाने दूर होऊन जाईल तर बघतो यात ना कमी ना जास्त कोरोनात ही पाचही कामे तुम्हाला करायची आहे बघतो कायम आपण आपल्या शौकीन जीवनासाठी काय नाही करत इथपर्यंत आपले दागदागिने घरही गहाण ठेवतो परिस्थिती अशी येते की काही लोक आपल्यावरील कर्जाच्या कारणामुळे आपले राहते घर सोडून देतात आणि खरे तर पाहिली जाई तर कर्जापेक्षा मोठी कष्टदायी जीवन देणारी कोणतीच स्थिती असत नाही कर्ज हे एक श्रापाप्रमाणे असतो जो की एकदा लागला तर विना उपाय केल्याशिवाय उतरतच नाही जर तुम्ही कर्जाच्या बोजाने परेशान आहात तर या उपायास अवश्य करा दोन ते आठ दिवसांच्या आतमध्ये लाभ मिळू लागतो ही गोष्ट तुम्हाला कदाचित मजा पडत असेल परंतु मी तुम्हाला वचन देतो की हे अगदी शंभर टक्के खरी बाब आहे परंतु याचा लाभ प्राप्त करून घेण्यासाठी तुम्हाला ही पाच कामे करणे अत्यंत आवश्यक हो आहे तेव्हाच या कर्जापासून तुम्हाला मुक्ती मिळून जाईल या तर मग जाणून घेऊ यार पूर्ण श्रद्धा भावे कमेंट बॉक्स मध्ये लिहा काल हर दुःख हर दारिद्र्य हर कष्ट हर रोग हर सती पार्वती पतेश्वर हर हर महादेव आजची माहिती खूपच सुंदर आहे बघतो एक वाक्यासही तुम्ही मिस करू नका ध्यान देऊन ऐकत राहा बघतो या पाच कामांपैकी सर्वात पहिले काम आहे सर्वात पहिला उपाय आहे पक्षी पक्ष्यांना खायला दाणे घातल्याने जीवनाची सर्वच खुशी समृद्धी मिळते ज्याची तुम्ही कल्पना सुद्धा करू शकत नाही पक्ष्यांना दर शनिवारी मंगळवारी दाणे खायला घातल्याने व्यक्तीस लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळू लागते शिवपुराणामध्ये महादेव शिवशंकर सांगतात जर व्यक्तीच्या जीवनात कर्ज असेल तर त्या क्षणी पक्ष्यांना दाणे घातले पाहिजे तसेच पाणीही पाजले पाहिजे भगवान शिवजी सांगतात मातीच्या भांड्यामध्ये ज्या पक्षीला पाणी पाजले जाते तर त्या व्यक्तीच्या सात पिढ्या कधी कर्ज भोगत नाही हे एक लक्ष देऊन ऐका बघतो पार्वती माता भगवान शिवजींना विचारते की हे महादेव जर मागील जन्मांचे कर्ज या जन्मात चुकते करायचे असे तर त्या मनुष्याने काय केले पाहिजे बघतो तेव्हा भगवान शिवशंकर पार्वती मातेला सांगतात हे देवी जर मनुष्य ऋणमुक्त होऊ इच्छितोय कर्जातून मुक्त होऊ इच्छितोय जर तो आपल्या पापांतून मुक्ती मिळवू इच्छितोय तर त्याने पक्ष्यांची निस्वार्थ भावनेने सेवा केली पाहिजे दाना पाणी त्यांना वेळोवेळी देत राहिला पाहिजे तेव्हाच मी त्यांच्यावर प्रसन्न राहतो आणि त्या व्यक्तीला ऋणमुक्त करतो पुढील जन्मांपर्यंत त्याची पिढी दर पिढी कधी कर्जाची भागीदार होत नाही फक्त जर तुम्ही महादेव शिवशंकरांच्या सांगण्यात आलेल्या मार्गदर्शनावर एकदा जर का चालू लागाल तर तुमच्या जीवनामध्ये कोणतीच कमी वाचणार नाही तुम्हाला कधी कर्ज घेण्याची आवश्यकता वाचणार नाही तर उलट जलद गतीने तुमच्या घरामध्ये सुख शांती येईल धनात वाढ होईल सुख वैभव ऐश्वर्याची प्राप्ती होईल आणि हा उपाय केल्याच्या नंतर याचा प्रभाव तुम्हाला दोन ते तीन दिवसांच्या आतमध्येच पाहण्यास मिळू लागतो आता पहा बघतो मुंग्यांच्या विषयी मुंग्यांना जर त्यांच्या मनाप्रमाणे खायला दिले जाई त्यांना भोजन दिले जाई तर जीवनभराचे ते सर्व सुख प्राप्त होते ज्याची प्रत्येकाला गरज आहे त्यामुळे हा उपाय सुद्धा वेळोवेळी करत राहा असे केल्याने लवकरात लवकर कर्जातून मुक्ती मिळून जाते बघतो मुंग्या मनुष्याचे कर्ज कमी करण्यासाठीच या भूमीवर वास करतात आणि हे मनुष्य जेवढे लवकर समजून घे तेवढेच त्यांच्यासाठी उत्तम राहील कारण की मुंग्या आपल्या कर्जाच्या बोजास सहन करतात बघतो मनुष्याच्या कर्जास या मुंग्या कसे कमी करतात तो मी उपाय आता सांगण्यात जात आहे व्हिडिओशी शेवटपर्यंत बनवून राहा मुंग्यांना ही एक वस्तू अवश्य खायला द्या त्याच दिवसापासून तुमचे कर्ज हळूहळू उतरू लागेल कोणती वस्तू खायला द्यायची आहे मी व्हिडिओ सांगण्यात जात आहे तुम्ही बस व्हिडिओला लक्षपूर्वक ऐकत राहा स्वामी सेवा चॅनल नेहमी तुम्हाला अगदी तंतोतंत माहिती देत राहते तर पहा बघतो मुंग्यांना आपण असे काय खायला द्यावे ज्याने त्या क्षणी आपण ऋणमुक्त होऊन जाऊ वैद पौराणिक शास्त्रांच्या अनुसार असे मानले जाते की जेव्हा यमराजांचे दूत मृतक व्यक्तीच्या शरीरातून त्याच्या आत्म्यास यमराजींच्या जवळ घेऊन त्यास पोहोचतात तेव्हा त्या ते आत्म्याला काही स्मरण राहत नाही तेव्हा त्याच्या कर्मांना ही मुंगीच त्याच्या कानाजवळ जाऊन आठवण करून देते आणि तेव्हा तो यमराजींसमोर बोलू लागतो मुंग्यांना गुरुवार शनिवार आणि मंगळवारच्या दिवशी जर बेसनचे लाडू श्रावणाच्या महिन्यामध्ये खायला दिले जाते तर मुंग्या अतिप्रसन्न होतात आणि ते व्यक्तीस आशीर्वाद देतात मुंग्यांना नवग्रहांची राणी बोलली जाते नवग्रहांचा मुंग्यांमध्ये साक्षात वास असतो वेद पुराणांच्या अनुसार मुंग्या साक्षात माता राणी लक्ष्मीला तुमच्या घरापर्यंत घेऊन येतात घरामध्ये लक्ष्मीला घेऊन येण्यात सर्वात मोठा हात हा मुंग्यांचाच आहे कारण की मुंग्या प्रसन्न तर श्री महालक्ष्मी माताही प्रसन्न राहते मुंग्यांना चपाती भाकरीचा तुकडा खायला दिल्यास मनुष्याचे सर्व ग्रह शांत होतात आणि एकदा का जर ग्रह शांत होती तर तो मनुष्य आपोआपच राजा बनून जातो करोडपती महादनी बनतो घरात चुंबकाप्रमाणे धन खेचले जात राहते हा दुसरा उपाय आहे त्यामुळे तुम्ही श्रावणामध्ये मुंग्यांना बेसनाचे लाडू अथवा चपाती साखर खायला घालण्यास अजिबात विसरायचे नाही आहे बघतो नंबर तीन माकड श्रावणाच्या पवित्र महिन्यामध्ये माकडांना जर दर मंगळवारी काही गोड पदार्थ फळे आणि चणे खायला दिले जाते तर जीवनाच्या त्या सर्व कठीण समस्यांचे निवारण होत जाते ज्याची प्रत्येक व्यक्तीला गरज आहे माकडांना खायला घातल्याने श्री बजरंगबली महाराज खूपच प्रसन्न होतात आणि तुमच्या सर्व कष्टांचे हरण करतात श्रावणात मंगळवारच्या दिवशी केवळ एका माकडाचं भोजन खायला दिल्याने तुम्हाला दहा हनुमान चालीसा पाठ केल्याचे फळ प्राप्त होते दहा माकडांना चणा केळी आदी खायला दिल्याने तुम्हाला हजारो वेळा हनुमान चालीसा पाठ केल्याचे पुण्य प्राप्त होते तर हा सुद्धा उपाय तुमच्या ध्यानात असू द्या बघतो श्रावणामध्ये काळभैरवांचे भैरवांचे वाहन कुत्र्यास जर या कुत्र्यास बोर्ड बिस्किट खायला जाती तर कर्जातून मुक्ती तर मिळतेच त्याचसोबत घरातील भांडण प्लेश कलह आणि नकारात्मक ऊर्जाही नष्ट होऊन जातो त्यामुळे हा उपायही अवश्य करत रहा बघतो आता पाहूया पाचव्या नंबरच्या उपायाच्या बाबतीत तर तो आहे गौमाता म्हणजेच की तेत्तीस कोटी देवीदेवतांची धनी म्हणजे आपली गाय गायीमध्ये तेत्तीस कोटी देवीदेवतांचा जागरूक वास असतो आणि हिला याच कारणामुळे गाय हे बोलली जाते जर आपण गायीला घरातील पहिली चपाती बाकरी भरवतो तर याचा प्रभाव तुम्हाला त्याच दिवसापासून दिसू लागतो आणि हळूहळू आपल्या सर्व समस्या समाप्त होऊ लागतात जर तुम्हाला कोणत्या गोष्टीची भीती वाटते किंवा मग कोणती काळजी सतवत आहे तर अशा वेळी श्रावणामध्ये आपल्या डोक्यावरून सात वेळा पाच बेसनाचे लाडू वारून घेऊन कोणत्या काळ्या रंगाच्या गायीला खायला द्यावेत तिला प्रेमाने भरवावे असे केल्याने तुम्हाला कर्जातून मुक्ती तर मिळतेच त्याचसोबत आपली सर्व दुष्ट पाप कर्मही मिटून जाता तर बघतो जर तुम्हाला श्रावणाच्या पावन पवित्र महिन्यात केवळ दहा दिवसांच्या आत तुम्हाला कर्जातून अथवा इतर अन्य समस्यातून मुक्ती मिळवायची असेल तर तुम्हाला या पाचही उपायांना जरूर करायचं आहे अशा करतो तुम्हाला ही माहिती नक्कीच आवडली असे खूप खूप धन्यवाद